जय शिवराय. महाराजांच्या समाधीमागे दिसणारा जो परिसर आहे तिथे खूप मोठ्या प्रमाणात जोत्यांचे अवशेष पाहावयास मिळतात. हे अवशेष म्हणजेच बराकी असे म्हणत. तर बराकी म्हणजे काय हे आपण पाहूया.
बरेचसे जे गाईड असतात ते गाईड जेमतेम त्या मुर्डेश्वराच्या मंदिरापर्यंत येतात, पुढे येत नाही. पुढची बाजू शक्यतो कोण सांगत नाही. परंतु गडाची ही लष्करी विभागाची बाजू आहे. म्हणजे इथून संपूर्ण लष्करी प्रशिक्षण किंवा लष्करांचं निवासस्थान, लष्करांच्या कवायती, त्यांचं शस्त्रागार हे संपूर्ण ह्या परिसरामध्ये होतं. आता ही इमारत बघत असाल तुम्ही, तिथपासून ते तिथपर्यंत तीनशे फूट लांब आहे. तीनशे फूट लांब ही काय आहे? बराक आहे. बराक, बराक म्हणजे डॉर्मिटरी म्हणतो आपण. त्याच्यामध्ये सिंगल शिपाई, म्हणजे एक एकटे शिपाई जे असायचे ते संपूर्णच्या संपूर्ण फौज या ठिकाणी राहायचे. त्याच्यामुळं हा परिसर संपूर्ण जो आहे हा लष्करी कामासाठी वापरला जायचा. त्याच्या बाजूला जे आहे त्यांचं शस्त्रागार आहे. म्हणजे सर्व लष्करी जे सैनिक असायचे त्यांची खाजगी शस्त्र किंवा आपल्याला सरकारकडून मिळणारी शस्त्र ती त्या शस्त्रागारामध्ये ठेवायचे. आणि आडवी ती पण जी आहे ती पण बराक आहे. आणि त्याच्या पुढे आणखीन काळा हौदाजवळ एक बराक आहे. त्या बराकीमध्येच हे सिंगल शिपाई राहायचे, त्यांचे ते पण एका ठिकाणी. त्यांना प्रशिक्षण म्हणजे एखादा नवीन शिपाई भरती झाला, एखादा नवीन मावळा भरती झाला तर त्याला प्रशिक्षण सुद्धा ह्या परिसरामध्ये दिलं जायचं. म्हणजे कसलं प्रशिक्षण? धावण्यापासून ते एखादा टेकडी चढायची किंवा काही कवायती करायच्या, कसरती करायच्या, घोडेस्वारी करायची किंवा इतर काही करायचे किंवा तलवारबाजी, हे सर्व ह्या परिसरामध्ये शिकवलं जायचं. त्याच्यामुळं आतापर्यंत बऱ्याचदा काय झालंय की हा परिसर अजूनही लोकांपासून फार कोसो दूर राहिलाय. कुणीच तुम्हाला सांगत नाही, कुणीच गाईड पण कोण सांगत नाही. तो इथलं लष्करी सुद्धा महत्व आपल्याला समजून घेतलं पाहिजे रायगडचं. आज काय झालंय, आपण फक्त नागरी विभाग बघतो, प्रशासकीय विभाग बघतो, परंतु लष्करी विभाग आपण बघत नाही. त्यामुळे आजच्या रायगड मोहिमे अभ्यासामध्ये आपण काय ठरवलंय की हा लष्करी विभाग पण बघायचा, थेट भवानी कड्यापर्यंत परिसर बघायचा. हे आपला आजच्या मोहिमेचा उद्देश आहे. त्याच्यामुळे आपण पुढचं हे सुरू करूया.